मंत्री मंत्री महोदय, मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, आज विरोधकांची दुटप्पी भूमिका अध्यक्ष महोदय समोर आलेली आहे. नेमके ओबीसी मध्ये आरक्षण द्यायचं किंवा मराठा समाजाला वेगळा वेगळं आरक्षण द्यायचं अध्यक्ष महोदय, या मुद्द्याबद्दल विरोधी पक्ष अतिशय गप बसून आहेत. आणि अध्यक्ष महोदय, लोकसभेच्या खरं म्हणजे फसव्या यशामुळं आपले विरोधक आंधळे झालेले आहेत आणि त्यामुळे त्यांना अशाच पद्धतीने लोक झुलवत ठेवणं अध्यक्ष महोदय हे त्यांचं फार मोठं षडयंत्र आहे. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे चार वेळा मुख्यमंत्री राहिलेल्या नेत्यांनी आज मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल कधी बुरा शब्द काढला नाही, कधी मराठा समाजाच्या मोर्चात दिसले नाही, मराठ्यांच्या बद्दल कधी सकारात्मक भूमिका घेतली अध्यक्ष महोदय. आणि म्हणून केवळ अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे यापूर्वी मागच्या सरकारनं दिलेलं आरक्षण केव्हा तरी ते टिकलं नाही. माननीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर त्याला कायद्यात रूपांतर केलं, सर्वोच्च न्यायालयापर्यंत अध्यक्ष महोदय आरक्षण टिकलं. महाविकास आघाडीच्या काळामध्ये मुख्यमंत्री फक्त फेसबुकवर होते अध्यक्ष महोदय, त्यांचे नेते रिमोट कंट्रोलने काम करायचे आणि म्हणून अध्यक्ष महोदय आरक्षण गेलं. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे फक्त समाजा समाजात दोही माजवायची, मताचं राजकारण करायचं, समाजाच्या विकासाकरता कुठली भूमिका मांडायची नाही. आणि म्हणून या निमित्तानं अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून जरांगे पाटलांना आमचं आव्हान आहे की आपण आता या आरक्षणाचे शत्रू कोण आहेत, आरक्षण कोण कोण देत नाही हे खरं म्हणजे त्यांनी ओळखलं पाहिजे. आणि अशा लोकांचा आता अध्यक्ष महोदय जरांगे पाटलांनी अशा लोकांचं गाव बंद केलं पाहिजे, अशी आपल्या माध्यमातून आमची मागणी आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, या प्रश्नाचं आम्हाला राजकारण करायचं नाही, या प्रश्नामध्ये कुठली वेगळी भूमिका आमची नाही, परंतु सरकार एक पाऊल पुढे टाकतंय. दहा टक्के आरक्षण माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, माननीय देवेंद्रजी, माननीय अजितदादा देत आहेत अध्यक्ष महोदय, परंतु आज विरोधी पक्ष बहिष्कार घालायचा यांचं खरं बेगडी रूप जे आहे अध्यक्ष महोदय, यांचं बेगडी प्रेम आरक्षणाबद्दलचं आज उघडं पडलेलं आहे, याचा निषेध अध्यक्ष महोदय आम्ही करतो. खरं म्हणजे मी परत एकदा सांगेन, आरक्षणकर्त्याच्या आंदोलनकारांनी ओळखलं पाहिजे की तुमचा शत्रू कोण आहे. मराठा म्हणून घेण्याची सुद्धा तुम्हाला आज लाज वाटते. आम्हाला त्यांना विचारलं आमच्या नेत्यांना की मराठा समाजाच्या बद्दल तुम्ही मराठा आहात का, ते म्हटलं आम्ही जातीवर विश्वास ठेवत नाही. आमच्याकडे अपेक्षा आहे त्यांच्या नेत्यानं एकदा तरी सांगावं, एक मराठा लाख मराठा म्हणून सांगावं, पण त्यांच्यामध्ये अध्यक्ष म्हणून जाणार नाहीये. आणि म्हणून फक्त आणि फक्त खोटं बोल रेटून बोल ही भूमिका अध्यक्ष महोदय, ज्या खोटा यश तुम्हाला मिळालं त्या निमित्तानं तुम्ही पुन्हा एकदा समाजाचा विश्वासघात करतायत. हा समाज मराठा असेल, ओबीसी असेल, तुम्हाला माफ करणार नाही अध्यक्ष महोदय, हे मला विरोधी पक्षाला सांगायचं.